पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी ग्रामीण पोलिसांच्या मदतीसाठी लॉ एनफोर्स 24 ॲप विकसित केले आहे.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे स्वतः उच्च संगणकीय अभियांत्रिकी शिक्षित असून त्यांनी पोलीस विभागाच्या कामकाजामध्ये तंत्रज्ञानाचा फायदा होण्यासाठी लॉ एनफोर्स 24 मोबाईल ॲप विकसित केले आहे. त्यामध्ये पोलीस विभागातील अधिकारी व अंमलदार यांना दैनंदिन कामामध्ये आवश्यक असणारी सर्व माहिती उपलब्ध करून दिली आहे. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यास दाखल होणारे सर्व प्रकारच्या गुन्ह्याच्या प्रथम खबरी अहवालातील महत्त्वाची माहिती सर्व पोलीस अंमलदार यांना उपलब्ध करून दिली आहे. यामुळे जिल्ह्यातील अधिकारी व अंमलदार यांना जिल्ह्यातील दाखल सर्व गुन्ह्यांची, गुन्ह्यातील आरोपींची व चोरीस गेलेल्या मालाची माहिती एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पेट्रोलिंग रात्रगस्त करण्यासाठी पेट्रोलिंग मॅनेजमेंट या टॅबमध्ये जिल्ह्यातील सर्व वारंवार गुन्हे करणाऱ्या लोकांची माहिती व त्यांचे राहण्याचे ठिकाण याबाबतची माहिती असून सदर ठिकाणी जाऊन पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी त्यांची तपासणी करून त्यांच्या हालचाली अद्ययावत करण्यात येत आहेत. जेल रिलीज जिल्ह्यामध्ये मालाविषयी व महत्त्वाचे शरीराविषयी गुन्ह्यातील आरोपी जामिनावर सुटल्यावर त्यांची माहिती मोबाईल ॲपमध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामुळे त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई व निगराणी ठेवण्यासाठी मदत होत आहे. हरवलेल्या व्यक्ती जिल्ह्यामध्ये दररोज लहान मुले, मुली, महिला व पुरुष मिसिंग होत असतात. ते जिल्ह्यात इतरत्र भटकत फिरत असतात, परंतु त्याबाबतची माहिती इतरांना नसल्याने त्यांचा शोध घेण्यात अडचणी येत असतात. जिल्ह्यात हरवलेल्या व्यक्तीची माहिती पोलीस अधिकारी व अंमलदार यांना फोटोसह पुरवण्यात येत असल्याने अशा व्यक्ती शोधण्यात मदत होत आहे. जिल्ह्यातील 25 पोलीस ठाणे हद्दीतील महत्त्वाचे रस्त्यावरील असणारे हॉटेल, धाबे, हॉस्पिटल व खाजगी आस्थापना यांचे सुमारे 2500 CCTV माहिती या ॲपमध्ये उपलब्ध करून देण्यात आली असून यामुळे पोलीस विभागास गुन्हे तपास, आरोपीचा मार्ग काढण्यास मदत होत आहे. गुन्ह्याच्या तपासामध्ये आवश्यक असणारे मोबाईल CDR व त्यावरून पुढील तपास करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व मोबाईल कंपन्याचे टॉवर्स डिटेल्स उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच पोलीस विभागातील अधिकारी यांना पेट्रोलिंग, नाकाबंदी व तपासामध्ये अग्निशस्त्र मिळून आल्यास त्याच्या सत्तेबाबत पडताळणी करण्यासाठी जिल्ह्यातील सुमारे 4000 परवानाधारक इसमाची व त्यांच्याकडेही असलेल्या शस्त्र व दारुगोळ्याची माहिती अद्ययावत करून उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर पोलीस विभागाच्या दैनंदिन कामासाठी आवश्यक असणारे क्राईम मॅपिंग, संवेदनशील ठिकाणांची माहिती यामध्ये उपलब्ध करून सोलापूर ग्रामीण पोलिसांना स्मार्ट पोलिसिंग करण्यात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी एक पाऊल टाकलं आहे.